नमस्कार मंडळी, केंद्राचा मोठा निर्णय आलेला आहे. 14 खरीप पिकांच्या किमान आधारभूत किमतीत वाढ झालेली आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाने 2024-25च्या विपणन हंगामासाठी खरीप पिकासाठी किमान आधारभूत किमतीला मंजुरी दिलेली आहे. ही मंत्रिमंडळाची बैठक 19 जून 2024 रोजी झाली. खरीप पिकाच्या किमान आधारभूत किमतीमध्ये वाढ करण्याचा निर्णय केंद्रीय मंत्रिमंडळाने घेतला. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. यामध्ये तांदूळ 3300 रुपये प्रति क्विंटल, जो खर्चाच्या किमतीपेक्षा 50% अधिक आहे. ज्वारी 3371 रुपये, बाजरी 2625 रुपये, रागी 4290 रुपये, मका 2225 रुपये प्रति क्विंटल करण्यात आला आहे. तृणधान्यामध्ये तूर 7550 रुपये, मूग 8682 रुपये, उडीद 7400 रुपये प्रति क्विंटल. या व्यतिरिक्त तेलबियामध्ये शेंगदाणा 6783 रुपये, सूर्यफूल 7280 रुपये, सोयाबीन 4892 रुपये, शिशम 9276 रुपये, नायजर सीड 8717 रुपये प्रति क्विंटल करण्यात आली. नगदी पिकामध्ये कापूस मध्यम धागा 7121 रुपये, तर लांब धागा कापूस 7521 रुपये प्रति क्विंटल करण्यात आला. याशिवाय वायू ऊर्जा प्रकल्पासाठी केंद्राने 73 कोटी रुपये मंजूर केलेत. केंद्रीय सूचना आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी मोदी मंत्रिमंडळाच्या निर्णयाची माहिती दिलेली आहे. त्यामुळे आता 5 ते 10% यामध्ये सरासरीपेक्षा वाढ करण्यात आलेली आहे. माहिती आवडल्यास नक्की तुमच्या मित्राला शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.